कीर्तनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग महान भगवत भक्त श्रीमंत संत अखिलकोट ब्रह्मांडाचा नायक, जगाचा चालक मालक असणारा पंढरीशी पांडुरंग परमात्मा यांचे असणारे अत्यंत लाडके आणि लढीवाळ भक्त, देहूचे सुप्रसिद्ध साधू पंचमधारी जगद्गुरु श्री तुकोबाराया यांचा चार चरणाचा मानवी देहाला उपदेश करणारा सुंदर असा अभंग आपल्या सर्वांच्या सेवेसाठी. विठ्ठल. अभंगाकडे वळण्यापूर्वी अल्पसा हा पर्याय द्यायचा तो म्हणजे असा, आज आपण सर्व मंडळी परात्पर अखिलेश्वर अकारण करुणारुणालय भक्त वांछा कल्पतरू रुक्मिणी प्राण संजीवन पंढरीशी पांडुरंग परमात्मा की ज्याच्या सत्तेला अखिल विश्व चालतं, वृक्षाचे पाणी हाले ज्याची सत्ता किंवा गतीर भरता प्रभू साक्षी निवासम शरणम सुरत प्रभव प्रलय स्थानम निधानम बीज मव्ययम असा असणारा सत्ताधीश भगवान परमात्मा. या भगवान परमात्माच्या कृपेनं, त्याच्याच आशीर्वादानं, त्याच्याच छत्रछायेखाली आपल्या गावातील कैलासवासी नरसिंग मोहन मस्के बाबांचं हे प्रथम वर्ष श्राद्ध आणि तदनिमित्तानं केलेले हे कीर्तन सोहळ्याचं सुंदर असं आयोजन नियोजन. खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाचं कौतुक करण्यासाठी माझ्याकडे शब्द कमी पडतात. वाटत नाही वर्षश्राद्धाचा कार्यक्रम, असं वाटतं आठ दिवसापासून इथं सप्ताह चालू आहे. एवढं गोड आणि सुंदर भव्य दिव्य स्वरूपामध्ये या एक दिवसीय कीर्तन सोहळ्याचं आयोजन या ठिकाणी ज्यांनी केलं, बाबांचे चिरंजीव असणारे सतीश दादा नरसिंग असतील, त्याचबरोबर अण्णासाहेब दादा नरसिंग असतील मस्के असतील, अगदी या दोघांच्या सुंदर अशा या आयोजकातून आयोजनातून ही सेवा माझ्यापर्यंत आलेली आहे. आणि अगदी या स्टेजवरती माझ्यापेक्षा वयानं, अधिकारानं, ज्ञानानं, तपानं सगळ्याच गोष्टींना सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी माझ्या या ठिकाणी स्टेजवरती उपस्थित आहेत, ज्यांनी सुरुवातीला गोड सुंदर अशी चाल गायली.
महाराष्ट्रातील एक नामांकित नामवंत गायनाचार्य आदरणीय हरिभक्तपरायण श्रीराम महाराज या ठिकाणी आहेत. महाराजांचे मी धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर त्यांच्या तोडीस असणारे आदरणीय हरिभक्तपरायण गायनाचार्य अशोक महाराज या ठिकाणी आहेत. हरिभक्तपरायण पप्पू महाराज आहेत. तुम्ही गावातले का सगळे बाबा? बाहेरचं कोणी नाही ना? हरिभक्तपरायण इकडं करपे महाराज आहेत आणि सर्व बनसे गुरुजी या ठिकाणी आहेत. गुरुजींच्या चरणी नतमस्तक होईल आणि सर्वच महाराज मंडळी आहेत. मला सगळ्यांची नावं काय माहित नाहीत किंवा ज्ञात नाहीत, म्हणून सर्व हरिभक्त परायण मंडळी मृदंगाला त्यांची सुंदर अशी साथ मला लाभलेली आहे. महाराष्ट्रातील नामांकित दिग्गज मंडळी एकत्रित आणण्याचा प्रामाणिक प्रयत्न दादांनी या ठिकाणी केलेला आहे. ज्यांनी सुंदर असा मृदंग ज्यांचा आहे या ठिकाणी मृदंग विशारद आदरणीय हरिभक्त परायण आकाश महाराज आहेत. महाराजांचे धन्यवाद व्यक्त करेल. त्याचबरोबर इकडे आदरणीय हरिभक्त परायण माऊली महाराज आहेत. महाराजांनाही धन्यवाद. आणि सर्वच गुणीजन मंडळी सगळ्यांच्या मध्ये भगवंताचं नामचिंतन या ठिकाणी पाहायचंय. आमचं जे काही गाणं असेल, वाजवणं असेल, माझ्या अंतकरणातला जो काही भाव असेल तो शेवटपर्यंत तुमच्या कानापर्यंत पोहोच करतील तिरुपती साऊंड सर्व्हिस सावळेश्वर. दादांसाठी एकदा जोरात टाळी. दादांचेही मनापासून मी धन्यवाद व्यक्त करेल. आणि बरं का महिला मंडळ, परत कधी वाटलंच कीर्तन पाहावं तर युट्यूब चॅनल या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचं नाव काय? हा, भक्ती चैतन्य. इकडे सह्याद्री न्यूज. दोघांचेही मनापासून धन्यवाद आणि अगदी सगळ्यांच्या चरणी मनापासून मी नतमस्तक होईल आणि भगवंताच्या नामाशी हार्मोनियमला हरिभक्त प्रसाद दादा कुलकर्णी या ठिकाणी आहेत. एका जगद्गुरु श्री तुकोबारायांचा अभंग सेवेसाठी निवडला आणि या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय, दादा फक्त रिटर्नला आवाज द्या. या अभंगातून जगद्गुरु श्री तुकोबाराय या मानवी देहाला उपदेश करतात, बाबा हा नरदेह प्राप्त झाला, हा देह प्राप्त झाला, देह नव्हे.